सर, काय झालं? बोपदेव घाटात एका 21 वर्षीय तरुणीवर सामूहिक बलात्काराचा प्रकार झाला आहे. नेमका
हे लोक तिथे सरासरी 11च्या दरम्यान पोहोचले आहे रात्री आणि त्यानंतर तिथे हे लोक बसून गप्पा वगैरे मारत होते. ते झाल्यानंतर त्या ठिकाणी 3 अनोळखी लोक आलेले आहे आणि त्यांनी जे आहे या मुलगाला मारहाण केली आहे आणि मुलगीवर अतिप्रसंग केलेले आहे. या घटना झाल्यानंतर मुलाने आपले नातेवाईक आहे त्यांना माहिती दिली आणि हे लोक जे आहे ते नंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे गेले होते. तिथे हे मेडिको लीगल केस असल्यामुळे त्यांना ससूनमध्ये पाठविण्यात आले आणि ससूनमधून आम्हाला जे पोलीसला सरासरी 5 वाजता सकाळी हे माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर जे आहे ते आपले टीम ॲक्टिव्हेट झालेलं आहे आणि यांच्यामध्ये क्राईम ब्रांचचे 5 टीम आणि 5 DBचे 3 तात्काळ लावण्यात
सर, किती वाजण्यास सुमारास ते बोपदेव घाटाला गेले होते किंवा काय घटना त्या ठिकाणी घडली?
हे लोक सरासरी 11च्या सुमारास तिकडे पोहोचले आहे आणि 1 तासानंतर हे 3 मुले आले आणि त्यानंतर हे घटना घडलेली आहे.
तर तो अतिप्रसंग तिथेच झाला का दुसरीकडे कुणी होती?
तिथेच म्हणजे त्याच टेकडी आहे पूर्ण, तर टेकडी मोठी टेकडी आहे, तर त्यांच्यामध्येच एक ठिकाणी झालेलं आहे.
तर तिथं आपले पोलीस चौकी स्टेशन सारखं आहे, मदत केंद्र आहे.
पोलीस मदत केंद्र बनवले गेले आहे, तिथे आपले लोक जाऊन वेळोवेळी व्हिजिट करतात. तर म्हणजे प्रत्येक वेळी तिथे लोक राहत नाही, परंतु वेळोवेळी जाऊन व्हिजिट करतात आणि तिथे जे काही म्हणजे पेट्रोलिंगचे आहे प्रकार ते करतात.
तर वय किती आहे पीडितांचं आणि आरोपींचं?
आरोपी अजूनही निष्पन्न झाला नाही. पीडिताचे वय जे आहे 21 वर्षाची आहे.
पीडित सोबत जो मुलगा होता त्याच्याकडे काय चौकशी केली आपण? त्याच्या कॉन्टॅक्ट मधले काही मुलं आहेत का?
त्यांच्या शॉक्स नाही, आतापर्यंत ते माहिती निष्पन्न झाली नाही.
तर ते मित्रमैत्रिणी कॉलेजचे होते काय त्यांचं बॅकग्राऊंड काय?
पीडित कॉलेजला जाते का नोकरी करते?
नाही, आता ते शिकणारे मुले आहे दोन्ही, मुलगी आणि त्यांच्यासोबतचे जे त्यांचे मित्र आहेत ते दोन्ही शिकणारे मुले आहेत.
आणि ते आपल्या कॉलेज.
सर, हा सामूहिक बलात्काराचा प्रकार आहे. आरोपी तिघांनी पण त्या पीडित मुलीवर रेप केला.
आतापर्यंत जे माहिती आहे ते तिघांनी केलेलं आहे.
Thank you sir, thank you.
ठीक आहे.
सर, आपले किती टीम सध्या,
Sir, Hindi मध्ये सर, सर हिंदी में.
किती टीम आपल्या सध्या?
आपला 10 पेक्षा जास्त टीम लागली, 10 तर डायरेक्ट लागलेल, बाकी फॉरेन्सिकची.